Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हा तहसीलदार इंदापूर, तहसीलदार महोदय भाईसाहेब जाधव बोलतोय, बहुजन युथ पॅंथर राष्ट्रीय अध्यक्ष बोलतोय. इकडे आज बाभुळगावला भेट द्यायला आलो आहे. ज्या इकडे गरिबांची घरं इकडे का पाडली? तुम्ही गाडी चालवता, मग तुम्ही किती वाजेपर्यंत असाल तहसीलला, इंदापूर तहसीलला? हा, साधार साधारणतः किती किती वाजेपर्यंत आपण भेटाल तहसीलला? बरं, मग आता तिथे कोण आहे तहसीलला? आपले प्रा प्रांतसाहेब आहेत काय?
बरं बरं, आवाज आवाज आहे.
आज सुट्टी. बरं, मग आता या तीन चार दिवस या गरिबांची राहण्याची व्यवस्था काय आहे? घरं पाडलीत ना तुम्ही, यांची व्यवस्था राहण्याची पर्यायी व्यवस्था काय उभी केलीत? हो, मी तिथं गेलोय, तिथे गेलो गेलो तिथे मी तिथे जागेवरती आहे बाभुळगाव. हम्म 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 बर. हम्म. बर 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 बर, ठीक आहे, घेतो बोलून.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.